म्हसळा तालुका निर्घृण खुनाच्या घटनेनं अक्षरशः हादरलाय. रायगड जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती बबन बनवे यांचे वाहनचालक निलेश ढवळे हे दिनांक अठ्ठावीस मे पासून बेपत्ता झाल्याची तक्रार त्यांच्या पत्नीनं म्हसळा पोलीस ठाण्यात दिली होती. मात्र दोन दिवस उलटून गेले तरीही निलेश ढवळे सापडले नव्हते. तसंच त्यांच्या बेपत्ता होण्यामागचं कारण देखील स्पष्ट होत नव्हतं. अखेर म्हसळा पोलिसांनी निलेश ढवळे यांच्यासोबत नियमित असलेल्या मित्रांची चौकशी केली. त्यानुसार अक्षय गोलांबडे यांच्यावर पोलिसांचा संशय बळावला. तपास सुरू केला असता निलेश यांना त्यांचाच मित्र अक्षय गोलांबडे यानं गोळ्या घालून ठार मारल्याचं निष्पन्न झालंय. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेहाला जड दगड बांधून तो वांगणी येथील डोहात ढकलून हे कृत्य लपवण्याचा प्रकारही त्यानं केल्याची कबुली आरोपी अक्षय गोलांबडेनं दिली आहे. त्यानंतर अक्षयनं खून केलेल्या स्थळावरचे रक्ताचे पुरावे माती टाकून पुसले आणि निलेशचा मृतदेह दगड बांधून एका भल्या मोठ्या डोहामध्ये फेकून दिला. बंदुकातील काडतुसं निलेशच्या खिशात ठेवून बंदूक देखील त्याच डोहात फेकून दिली. निलेश घरी परतला नसल्यानं त्याचे कुटुंबीय आणि गावकरी त्याला जंगलात शोधण्यासाठी गेले असताना तब्बल दोन दिवस आरोपी अक्षय त्याच्या कुटुंबासोबत मृतदेह शोधण्याचं नाटक करून शोध घेणाऱ्या सर्वांची दिशाभूल करून दुसरीकडेच शोधण्यासाठी घेऊन जायचा. मात्र तीस मे रोजी पोलिसांना अक्षयवर संशय आल्यानं त्यांनी आपली सूत्र फिरवली आणि अक्षयला पकडलं. आरोपी अक्षयनं झालेली घटना पोलिसांना सांगितल्यावर पोलिसांनी तात्काळ रेस्क्यू टीम बोलावून मृतदेह काढण्याचा प्रयत्न केला. अखेर शुक्रवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास निलेश याचा मृतदेह डोहातून बाहेर काढण्यात रेस्क्यू टीमला यश आलं. यानंतर हा मृतदेह म्हसळा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला असून पोस्टमार्टमसाठी मुंबई येथे पाठवण्यात आलाय. अक्षय यानं वापरलेलं बंदूक डोहातून काढण्यासाठी रेस्क्यू टीम प्रयत्न करीत आहे. म्हसळा पोलिसांनी मिसिंग असलेल्या निलेश याचा खून झाला असल्याचा तपास तीन दिवसात लावल्यामुळं तालुक्यातून त्यांचं कौतुक देखील होत आहे. मात्र अवैध बंदूक आणि जिवंत काडतुसं अक्षय यानं आणली कुठून आणि तालुक्यातील कोणाकोणापर्यंत याचे धागेदोरे पोहोचतात याचा शोध पोलीस घेतील अशी जनतेला आशा आहे.